शेतकरी मित्रांनो, जिजामाता डेअरी फार्ममध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आता भाकड म्हशीचे दावणे आलो शकील भाईचे, बघू शकता संपूर्ण मागं दावण आहे. आणि शेतकरी मित्र त्यांच्याकडे आले होते आणि त्यांनी एक म्हैस त्यांच्याकडून खरेदी केली. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
अं, तर आज कुठून शेतकरी आले होते आपल्याकडे?
आज आपल्याकडे आपल्या युट्यूबच्या माध्यमातून अं, पाथरी येथून शेतकरी आले.
हां,
त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून आपल्या या चौदा भाकडामधून दोन भाकडा म्हशी खरेदी केले.
दोन भाकडा म्हशी खरेदी केली त्यांनी.
हो, अं, सात महिन्याची म्हैस गाभण आहे.
सात महिन्याची गाभण आहे.
हो,
तर अं, काय व्यवहार झालाय, कसं झालाय,
शेतकरी तोंडावर विचार भाऊ, तुमचं नाव गाव ऍड्रेस सांगा आणि व्यवहार केवढा झाला ते सांगा.
अं, काय नाव म्हणलं आपलं?
अं, पंच्याहत्तरला झालेली.
नाव
नाव गाव सांगा ना तुमचं.
अं, नाव आपलं राधेश्याम नाटकर,
पाथरीवरून आले का?
पाथर्डी.
बघू शकतो मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये व्यवहार झाला आहे. किती महिन्याची गाभण आहे?
अं, हे सात महिने सांगितलेली,
सात महिन्याची
हां,
आता कमी असेल समजा. थोडंफार फा फाटाफट
बघू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची त्यांनी म्हैस अं, निवड केली आहे.
पाठीमागं भाऊ बरोबर अशी थोडी.
आणि म्हैस अं, त्यांनी बघू शकता तिथं तीन महिन्यांचा कालावधी टाइम आहे तिला. म्हैस एकदम निवडून घेतलेली तुम्ही, एक पारखी आहेत. आपल्याकडे काही म्हशी वगैरे पहिल्या घरी म्हशी आहेत का आपल्याकडे? काही आहेत का?
आहे ना, आहे. एक जाफर मसाले, एक आहे.
हां हां, कसं काय वाटलं व्यवहार वगैरे पाहिजे?
यावर बरं वाटतं.
बरं वाटलं. तर अं, भाई अजून किती म्हशी आहेत आपल्याकडे?
आता आपल्याकडे चौदा म्हशी शिल्लक आहे,
म्हशी शिल्लक आहेत, बघू शकता मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. किती किती महिन्याचे आहेत सरासरी?
सगळ्या चार महिन्यापासून सात महिन्यापर्यंत.
चार ते सात महिन्यापासून.
हा भाई,
तर अं, एकंदरीत रेट काय आहे?
आपल्याकडे आपल्या बाजारामध्ये भाकड म्हशी आहे.
हम्म.
सध्या थोडं तेजीचा पिरियड चालू आहे, पाऊस पाणी झाल्यामुळे गिऱ्हाईक भरपूर आहे. सध्या साठ हजारापासून आपल्याकडे नव्वद हजार रुपये भाकड म्हैस उपलब्ध आहे. म्हैस पाहून म्हशीचे शरीर यष्टी शिंगडे पगडे जात गोत म्हैस पहा प्युअर चौ अगोदरच्या वेताला बारा लिटर म्हैस पिळलेली.
पहिल्या व्याताला का?
हो,
बारा लिटर पिळेली, बघू शकता म्हैस.
टॉप क्वालिटी म्हैस पंच्याहत्तर हजार रुपयाला दिलेली.
पंच्याहत्तर हजार रुपयाला सौदा झालेला आहे. म्हैस सगळ्या बाजूने पाहून घ्या. आणि पाथरीचे शेतकरी आले होते. एकंदर
अजून तीन महिने हीच म्हैस हीच म्हैस एक लाख दहा एक लाख पंधरा हजार रुपयाला विकल्या जाईल.
अजून तीन महिन्यातच
हो, चाळीस पंचेचाळीस हजार रुपये आपल्या शेतकरी बांधवाला तीन महिन्यात त्याचा फायदा होईल. ते विकायला आणली तरी आपण ते परत बोलीने मागे घेऊ शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना सांगतो.
परत माग घेऊ शकतो जर विकायला आणली तर बाजारात.
हो,
तर अं, बाई
पंच्याहत्तर हजार रुपयाला आपण त्यांना दिली, तीन महिन्यात आपण त्यांना चाळीस हजार रुपये नफा देऊन आपण ती म्हैस परत मागे घ्यायला तयार आहे. त्यांनी जर नाही विकली तर.
कोण?